मिरज पुणे येथील सेठ हिराचंद नेमचंद स्मारक ट्रस्ट मार्फत चालवलेले जैन बोर्डिंग जागेच्या खरेदी विक्री व्यवहारात जैन समाजाला अंधारात ठेवून झालेल्या गैरव्यवहाराच्या निषेधार्थ मिरजेतील जैन समाज एकत्र येऊन या सर्व घटनाक्रमांची चौकशी व्हावी अशी मागणी एका लेखी निवेदनाद्वारे केली आहे. पुणे येथील एच एम डी हॉस्टेलची तीन एकर जागा ट्रस्टच्या नावे आहे. या जागेत जैन विद्यार्थ्यांचे हॉस्टेल आणि मंदिर असून सध्याचे विश्वस्त मंडळाने चुकीच्या व बेकायदेशीर पद्धतीने संपूर्ण हॉटेलची जागा व मंदिरच समाजाला अंधारात ठेवून विक्री करून एका बिल्डरच्या घशात घातले आहे. विश्वस्त मंडळींनी समाजाला विश्वासात न घेता आर्थिक लोभापोटी केलेला हा खरेदी व्यवहार त्वरित रद्द करावा, तसेच या व्यवहारात जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती तातडीने फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा आणि जैन बोर्डिंगच्या जागेची झालेली खरेदी खत व्यवहार त्वरित रद्द करण्यात यावे अशी मागणी मिरजेतील जैन समाजातर्फे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या जागेच्या विक्री व्यवहारानंतर राज्यातील संपूर्ण जैन समाज एकत्रित येऊन वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन करून आणि निवेदन देत आहे. सदरचा खरेदी खत व्यवहार त्वरित रद्द न केल्यास राज्यातील संपूर्ण जैन समाज रस्त्यावर उतरून पुन्हा तीव्र आंदोलन केले जाईल असा इशाराही यावेळी देण्यात आलाय.
पण तिथं जैन मंदिर आहे आणि धर्मशाळा आहे. विद्यार्थ्यांच्या शिकण्याकरता तिथं मुलांच्या शिकण्याकरता वसतिगृह बांधलेलं आहे. त्या वसतिगृहामध्ये कित्येक विद्यार्थी शिकून त्या ठिकाणी फायदा भरपूर लोकांना झालेला आहे. पूर्वी वाहनाची जास्त सोय नव्हती, तरीसुद्धा त्यावेळेला जोशी साहेबांनी मुलांना शिक्षण मिळावं म्हणून त्या ठिकाणी वसतिगृह बांधून आणि त्या वसतिगृह ठिकाणी धर्म जैन मंदिर बांधून मुलांना धार्मिक संस्कार व्हावं म्हणून त्या ठिकाणी त्यांनी मंदिरसुद्धा बांधलेलं होतं. परंतु या यावेळी या ट्रस्टी लोकांनी अचानक बेकायदेशीर त्याचे विक्री केलेलं आहे आणि ते विक्री केलेलं रद्द व्हावं आणि त्या वसतिगृह आहे तसं राहावं, मंदिर राहायला पाहिजे. याकरता जैन समाजाने आज मिरज शहराच्या सकल जैन मंदिरांनी या आंदोलन करून प्रांत ऑफिसरला निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनाचं पुढं पाठवून आणि जे लवकरात लवकर ते वसतिगृह आहे तसं राहावं आणि मंदिर आहे तसं राहावं आणि ते विक्री रद्द व्हावं अशी सर्व सकल जैन मंदिराची विनंती आहे.
याच आंदोलनाचा एक भाग म्हणून मिरजेतील संपूर्ण जैन समाज एकत्र येऊन प्रांताधिकारी यांची भेट घेऊन या सर्व व्यवहाराची चौकशी करावी अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी शहरातील जैन समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.